काम करीत राहतो. आपलं शरीर वनस्पती आहारासाठी बनलेलं आहे, नॉनव्हेजसाठी नाही. ते हे करत असताना सगळ्यात महत्वाचं काय, मनाची जी ताकद आहे तिला कमजोर होऊ देऊ नका, सगळ्यात महत्वाचं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे करत असताना जी पंधरा दिवसाची दिनचर्या आहे ती करताना पंधरा दिवसानंतर काय, तर पंधरा दिवसानंतर दिवसाचा आहार कच्चा, रात्रीचा शिजवलेला. त्याचं कारणच मी मगाशी सांगितलंय का वयाच्या पंचवीस वर्षानंतर या सगळ्याच्या क्षेत्रातली लोक आजारी दिसतात, त्याचं एकच प्रमुख कारण आहे, वयाच्या पंचवीस वर्षानंतर जी व्यक्ती सकाळी नाश्ता आणि दुपारी जेवण करते ती स्वस्थ राहत नाही. म्हणून अनुभव घ्या. हे सगळे जे आहे आपण प्रश्न उत्तरामध्ये घेणारच आहोत, तो विषय आपण जेवणानंतर घेणारच आहोत. पण तेच कारण मी तुम्हाला सांगतोय का माझं जे शरीर आहे आता पंचवीस वर्षाच्या पुढे गेलेले, तर मला जे आहे सकाळचा नाश्ता हा बिलकुल नाही, दिवसभरामध्ये टोटल कच्चा आणि रात्रीचं जेवण हे पंधरा दिवसानंतर. त्याच्याही पुढे जाऊन सांगतो का कधी कधी आपण जी माणसं आहे सामान्य संसारी, मोह असतो आपल्याला सगळ्या गोष्टी.